सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण भुवया काळ्या करण्यासाठीचे उपाय पाहिले होते आणि त्याचं प्रात्यक्षिक देखील मी एका व्हिडिओमध्ये करून दाखवलं होतं. दोन्ही व्हिडिओंना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात, त्या प्रतिसादाबद्दल पहिल्यांदा तुमचे मनपूर्वक आभार. आणि या व्हिडिओ खाली काही सबस्क्रायबरने अशी कमेंट केली होती की आमच्या भुवया तर पांढऱ्या झाल्या आहेतच, पण त्यासोबत आमच्या पापण्या देखील पातळ आणि पांढऱ्या झाल्या आहेत. तर पांढऱ्या झालेल्या पापण्या किंवा आयलॅशेस यासाठी काय करायचं यावर काही उपाय सुचवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं एक ऑइल किंवा घरगुती तेल पाहणार आहोत. ते तेल जर तुम्ही दररोज तुमच्या पापण्यांना लावलं तर तुमच्या पापण्यांमध्ये छान वाढ दिसून येईल आणि तुमच्या पापण्यांचा रंग देखील नैसर्गिक काळा होण्यास मदत होईल. हा उपाय तुम्हाला दररोज रात्री झोपताना करायचा आहे. हे तेल तुम्हाला दररोज रात्री झोपताना तुमच्या पापण्यांना लावायचं आहे. तर आता आपण पाहूयात हे पापण्यांना लावण्यासाठीचं जे तेल आहे ते कसं बनवायचं. आपल्या पापण्या दिवसेंदिवस पांढऱ्या होत जातात. वयोमानानुसार पापण्यांचा रंग बदलत जातो, कारण वयोमानानुसार शरीरातील मेलॅनिन पिगमेंटचं प्रमाण कमी होत जातं आणि मेलॅनिन पिगमेंटचं प्रमाण जसं कमी होत जातं तसा पापण्यांचा रंग बदलत जातो. आता हे तेल कसं बनवायचं हे आपण पाहूयात. पहिल्यांदा तुम्ही एका वाटीत तिळाचं तेल घ्यायचं आहे. यामध्ये मिक्स करायचं आहे मोहरीचं तेल आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एरंडेल तेल. 10 ml तिळाचं तेल, 10 ml मोहरीचं तेल आणि 20 ml एरंडेल तेल किंवा कॅस्टर ऑइल, हे तिन्ही ऑइल आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत एका वाटीत. त्यानंतर लसणाची एक पाकळी घ्यायची आहे आणि लसूण बारीक करून या तेलात टाकायचं आहे. लसूण झाल्यानंतर आलं देखील बारीक कापून त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि या तेलात नंतर आपल्याला कांद्याच्या बियांची पावडर म्हणजे कलोंजी जे म्हणतात, कांद्याच्या काळ्या बिया असतात छोट्या छोट्या, त्या काळ्या बियांची पावडर देखील आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायची आहे या तेलांमध्ये. असं हे आलं, लसूण, कलोंजी पावडर आणि ही तीन तेल असं आपलं मिश्रण छान तयार होईल. ते मिश्रण आपल्याला एका बाटलीत भरून ठेवायचं आहे आणि ही बाटली 2 ते 3 दिवस आपल्याला उन्हात ठेवायची आहे.
न हलवता, न डिस्टर्ब करता छान त्यातला अर्क आहे तो आपल्याला त्या तेलामध्ये उतरू द्यायचा आहे. एरंडेल तेल तुमच्या आयलॅशेस म्हणजे तुमच्या पापण्या वाढण्यासाठी मदत करणार आहे आणि आलं लसूणमध्ये जे सल्फरचे गुणधर्म आहेत ते तुमच्या पापण्यांना एक प्रकारचा काळेपणा येण्यासाठी मदत करणार आहेत आणि त्यांची वाढ पापण्यांची चांगली होण्यासाठी मदत करणार आहेत. आणि कलोंजी किंवा कांद्याच्या बिया ह्या देखील एक नैसर्गिक काळेपणा तुमच्या पापण्यांना प्राप्त करून देणार आहेत. त्यामुळे या तिन्हीचं मिश्रण करून एका बाटलीत भरून उन्हात ठेवायचं आहे. 2-3 दिवस झाल्यानंतर पुन्हा गाळून घ्यायचं आहे हे मिश्रण. गाळल्यानंतर एका बाटलीमध्ये पुन्हा एकदा हे मिश्रण भरून ठेवायचं आहे आणि रोज रात्री झोपताना हे आपण बनवलेलं तेल, घरगुती तेल दररोज पापण्यांना लावायचं आहे. असं जर हा उपाय तुम्ही कंटिन्यू 3 महिने केला तर तुमच्या पापण्या दाट तर होतीलच, परंतु त्यांना एक नैसर्गिक काळेपणा देखील प्राप्त होईल. हा प्रयोग नक्की करून पहा आणि रिझल्ट्स काय येतात ते कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज अपलोड करत असते. तरी असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.